हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सर्वांनी मस्त असलं पाहिजे. चांगलं चांगलं खा आणि स्वस्त मस्त राहा. आणि वातावरण चेंज होत आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. आणि कसं असतं माहिती आहे का, एखाद्या व्यक्तीला जर आपण जीव लावला ना तर त्याला शेवटपर्यंत साथ आपण द्यायची असते. तर माझी फ्रेंड, तिची डिलेवरी झालेली आहे. तर आज गणपती बाप्पांचा सातवा दिवस होता. तर म्हटलं आज गणपती बाप्पांचं विसर्जन करावे का, तर अमृता घरी येणार होती आणि ती घरी आली म्हणजे मला काय जाण्यापासून कोणी अडवू शकणार नव्हतं. पण बाप्पामुळे माझा पाय दाबून ठेवावा लागला असता का, तर अशा वेळेस आहे ना जाता येत नाही बाळाकडे वगैरे. तर मी काय केलं, म्हटलं आज सातवा दिवस आहे, विसर्जनाला काहीच हरकत नाही आहे. तर आम्ही काय केलं पटकन, का तर सचिनना गाडी घेऊन जायचं होतं त्यांना घेऊन येण्यासाठी बाळाला आणि त्यांना. तर त्याच्यामुळे आहे ना पटकन गणपती बाप्पांची आरती केली, स्वयंपाक केला, छान असा नैवेद्य दाखवला आणि बाप्पांना आम्ही दारामध्येच विसर्जन केलं. तर चलात मग सविस्तर पूर्ण व्हिडिओ पुढचा पहा. आणि ह्याची आहे ना मध्येच धडपड चालू होती. तर मुलं पण घरी नव्हते, म्हणजे यश आहे ना स्कूलला गेलेलं होतं, त्याचे फ्रेंड पण कोणीच नव्हते आणि अचानक अमृताचं यायचं ठरलं. त्याच्यामुळे डेकोरेशन वगैरे भरपूर काम राहिलेलं होतं. तर म्हटलं पटपट आपण गणपती बाप्पांना मानाने आपण विसर्जन करावं. तर घरीच असा टबमध्ये छान असं छोटंसं सिम्पल असं डेकोरेशन मी केलेलं होतं आणि तिथेच आम्ही गणपती बाप्पांना विसर्जन केलं. गणपती बाप्पा येताना आहे ना खूप आनंद होत असतो, पण जाताना आहे ना खरंच वाईट वाटतं. असं वाटतं हे 10 दिवस आहेत ना केव्हाच संपू नयेत. आणि पण ते आहे ना त्यांच्या सेवेमध्ये, त्यांच्या कौतुकामध्ये, त्यांना गोडधोड खाऊ घालण्यामध्ये ते केव्हा संपून जातात हेच समजत नाही. आणि खूप जडजड होऊन जातं ज्यावेळेस बाप्पा जायचे असतात. आणि इथं पिलूचा पण कालवा चालू होता की तुम्ही हे काय करत आहात. तर आम्ही सर्वांनी गणपती बाप्पांची आरती केली बाहेर असताना आणि नंतरनं त्यांना पाण्यामध्ये विसर्जित केलं आणि सर्वांनी दर्शन घेतलं. आणि मी ते प्रसाद वाटत होते, पण याला आहे ना मी जे देत होते ते नको, याला याच्या आवडीचंच पाहिजे नव्हतं. आणि लहान मुलांचं असंच असतं, जे त्यांना आवडतात ते तेच घेत असतात. तर जास्त आहे ना मी काही तुम्हाला ते शूटचं वगैरे बाकीचं दाखवणार नाही का, तर ते माझ्या सॉन्गमध्ये म्हणजे दुसऱ्या आयडीवरती ते आलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन ते नक्की पाहू शकताय. तर बाकी थोडंसं मी नॉर्मल शूट करते, पण जास्त काही मी दाखवत नाही. तर असं welcome वगैरे काढलेलं होतं, रांगोळी काढलेली होती. आणि आजकाल आहे ना हे कौतिकाने सर्वजण करतात. तर पटपट आहे ना मी आणि निकिताने आणि परी आणि ती आत्ता जी दिदी होती तिने, आम्ही चौघींनी मिळून पटपट छान असं सिम्पल डेकोरेशन एकदम 10 ते 15 मिनटात करून रेडी झालो. यश आला स्कूलवरून आला तसाच तो ट्युशनला निघाला. तर हा माझा मोठा मुलगा आहे, काय वाटते तुम्हाला? आणि परी बसलेली आहे. आणि आमच्या इकडे आहे ना मंडळ आहे, त्याच्यामुळे आहे ना संध्याकाळी कार्यक्रम असतात, पण मी एकही दिवस कार्यक्रमासाठी हजर राहिले नाही. तर चलात मग, कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग?